आणि आज सगळ्यांना 31 जानेवारी 1920 साली मूकनायक अन्यायाविरुद्ध लढले जाणारे हत्यार म्हणजे आज वर्धापन दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिलजले भाऊ, ज्योतिताई जय भीम. दिलजले भाऊ, कडक मनाचं जय भीम. एक नंबर लाईक, thank you. जेवण झालं का भाऊ? आज एक नंबरला. दिलजले भाऊ, हो ताई जेवण झाले माझं. आपण जेवलात का ताई? नाही ना भाऊ, माझं जेवण बाकी आहे. मी आता लाईव्ह संपल्यानंतर जेवण करेल. आणि आज सगळ्यांना 31 जानेवारी मूकनायक बाबासाहेबांनी जो पेपर चालू केला होता अन्यायाविरुद्ध लढा देण्याचा, त्यामुळे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण जिथपर्यंत आपले लोक आहेत तिथपर्यंत आपलं जे कुठं अन्याय होतोय त्यातून काय आपले हक्क, काय आपले अधिकार, त्यासाठी बाबासाहेबांनी चालू केलं होतं. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा खूप शुभेच्छा.
आणि सगळ्यात आधी विसरून गेल तर कडक मनाचा जय भीम, जय शिवराय. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? निखिल हापसे, जय भीम, जय संविधान, जय भीम, जय संविधान बोला. Thank you. आता तोच व्हिडिओ टाकला, झाले भीमराव मुकनायक इंडिया. जय भीम, जय भीम बोला. एज्युकेशन. कडक मनाचा जय भीम. झालं का सगळ्यांचं जेवण? ह्या भाऊचे मला कमेंट आले, सॉरी मी तुमचं चॅनल बघितलं नाही आणि बघितलं की सबस्क्राईब पण करेल रिटर्न, कारण 2 दिवस झालं तब्येत बरी नाही, त्यामुळे मग मी दुपारचं लाईव्ह पण नाही घेत, त्यामुळे काय बघितलं नाही मी. अजून कोण कोण आहे लाईव्हला? पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि मला कमेंट दिसत नाही त्या बाकीच्यांच्या. बघू.
कोण कोण आहेत लाईव्हला प्लीज कमेंट पण करा. एक मिनिट, मला कमेंट कोणाच्या कशा काही दिसत नाही त्या. बापरे, सॉरी हा, माझ्या इथं मला कमेंट दिसत नव्हत्या. 2 number like, thank you. Constitution, Jai Bhim, Jai Bhim. Okay. जेवण झालं का? हो, नाही दादा, माझं जेवण नाही झालं. कशा आहात ताई? मी बरी आहे. तेच मी तुमच्याविषयीच बोलत होते, पण मला इथे कमेंट दिसत नव्हत्या. तुमची कमेंट आलती मला, पण रिप्लाय अजून दिला नाही मी. बघितले नाहीत अजून कोणाची कमेंट. लाईव्ह संपल्यानंतर बघेल मी. चालेल, तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. तरी मी भाऊजीच्या फोनवरनं मलाच कमेंट करत होते. भाऊजीनेच दिलाय. मारुती जाधव, नमस्कार भाऊ. माझ्या फोनमध्ये मला कमेंट दिसत नाही म्हणून भाऊजीचा फोन घेतलाय. पटपट कमेंट तर करा.
तिथे दिसत नाही ना म्हणून मग देऊ का? एक मिनिट हा. मारुती दादा, जेवण झालं का हो? नाही भाऊ, माझं जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? माझ्या काय झालं लाईव्हला काय माहित, मधूनच कमेंट गायब झाले. झालं हो का? माझं अजून जेवण बाकी आहे, आता लाईव्ह संपल्यानंतर. विनोद दादा, जय भीम ताई, कडक तुम्हाला. विनोद दादा, कडक मनाचं जय भीम. विनोद दादा, कशा आहात? काल काय होता, लाईव्हला नव्हता तुम्ही, काय करायला? विनोद दादा, माझ्या लाईव्हला मला कमेंट दिसेना म्हणून भाऊजीच्या फोनमध्ये कमेंट बघते मी. कुठून बोलताय? आम्ही नाव काय सांगितलं ताई? विनोद दादा, माझं नाव ज्योती आहे, Jyoti Nikhil Hapse. कॉन्स्टिट्यूशन जय भीम, कडक मानाचं जय भीम. भाऊ, तुमचं नाव काय सांगितलं? ओके ताई. विनोद दादा, जेवण झालं का? ताई, काल मी सांगलीला गेलतो 53 लिंबोनीचे. चालेल विनोद दादा, एकच मिनिटात मी डबल लाईव्हला येते. भाऊजीचा फोन घेतलाय मीच, डबल लाईव्हला येते, एकाच मिनिटात आले.